पाटील काकू रोजच्याप्रमाणे सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर पडल्या समोरच्या बागेत त्यांनी काही मैत्रिणी मिळून प्राणायाम करायच्या त्यांनी परतीच्या वेळी काही बागेतील फुले घेऊन त्या घरी येत असत हात्यांचा नित्य नियम होता गेल्याच वर्षी त्या सोसायटीत राहायला आले होत्या पाटील काकूंचे पूर्वीचे घर म्हणजे छान दमदार बंगलाच होता पाच वर्षाआधी त्यांच्या पतीचे निधन झाले आणि ते भल्या मोठ्या बंगल्यात काकू एकट्या झाल्या ते त्यांच्या दिराल ही गोष्ट नेहमी खटकत होती त्याला वाटायची की एवढ्या मोठ्या घराचा संपत्तीचा वहिनी एकट्याच उपभोग घेत आहेत त्यांची मुलगी ही शिमलेला राहते आणि आम्ही देखील नोकरीनिमित्त बाहेरगावी राहतो म्हणून त्याने वाटणीचा मुद्दा पुढे मांडला काकूंनी आपल्या मुलीला आणि जावयाला बोलून घेतलं त्यांचा जावई त्यांच्या मुलाप्रमाणेच होता काकांचे बोलणे त्यांनी सर्व ऐकून घेतले वडील घर असे कसे कसे विकायचे म्हणून त्यांच्या विनवण्या देखील केल्या पण ते ऐकण्याच्या पलीकडे गेले होते आणि वाद नको का म्हणून काकूंनी त्यांना होकार दिला कागदपत्रे काय व्यवहार आहेत तो जावयाच्या हातून करून घेतला व घर विकून एक भली मोठी रक्कम काकूंच्या हाती आली त्यांनी जवळच सोसायटीत एक छान सुबक फ्लॅट घेतला कारण त्यांच्या मैत्रिणी ती बाग जवळचे मंदिर हे रोजच्या सवयीचे होते इतक्या वर्षात म्हणून त्यांनी त्याच घराच्या आजूबाजूला असलेले फ्लॅट बघितले होते त्यांनी आलेल्या रकमेपैकी अर्धी रक्कम मुलीच्या अकाउंटमध्ये टाकली होती आणि बाकी रक्कम आपल्या अकाऊंटमध्ये ठेवली होती मुलीने कितीतरी वेळा त्यांना आपल्यासोबत शिमलेला येण्यास म्हटले होते पण तिथे ऑक्सिजनची कमी होती ज्यामुळे काकूंची तब्येत तिथे नेहमीच खराब व्हायची त्यांना बीपीचा त्रास वाढायचा म्हणून त्या तिथे जायला फारसे उत्सुक नव्हत्या त्यापेक्षा त्यांना इथे राहणे पसंत होते त्यांच्या बाजूच्या फ्लॅटमध्ये एक ख्रिश्चन गृहस्थ राहायचे त्याचे नाव पीटर ढिलिस्वा चांगले उंच पुरे देखणे व आयकर विभागातून मोठ्या पदावरून सेवानिवृत्त झालेले दोघांचे फ्लॅट आजूबाजूला असले तरीही त्या दोघांचे कधीच पटले नाही कधी साधे बोलणे देखील नाही काकू म्हणजे पूजापाठ करणाऱ्या व सर्व सोवळं अवळं पाळणाऱ्या आणि डिलिश्वास साहेब म्हणजे मांसमच्छी खाणारे व कधीतरी ड्रिंक वगैरे पण करणारे त्यांना खरे तर काकूंचा काहीच त्रास नव्हता पण काकूंना सदा ना कदा त्यांना बघून कटकट करायच्या त्यांना सहादा वाद जरी आला मांसमच्छीचा तरी ते आंघोळ करून घेत असत डिल्युश्वास स्वभावाने खूप शांत होते ते कधी कुणाच्या भानगडीत नाही पडायचे पण काकूंनी त्यांना खूप भयंकर राग यायचा तशाही त्या आजकाल फार चिडचिड करायच्या त्याने तेन त्यांचा बीपी आणि शुगरचा त्रास वाढला त्या ते एकट्या राहायच्या दिवसभर बोलायला कुणी नसायचं याच कारणाने त्यांचा स्वभाव बदलला होता ढिलीस्व दिसले की नको नको ते बोलायच्या त्यांच्याकडे न पाहता जोरा, जोरा स्वतःची पंचावन्न वर्षांच्या काकू आणि बासष्ट वर्षांचे ढिलीस्वा यांचे हे असे अबोल विस्तवाचेच पण जवळचेच नाते एकदा सकाळी काकू दारासमोर रांगोळी काढत बसल्या होत्या इतक्यात डिलिशा नेहमीप्रमाणे चिकन घेऊन आले आणि दार उघडायचे म्हणून किल्ले काढण्यासाठी त्यांनी आपल्या हातातील पिशवी तिथेच भिंतीला टिकून ठेवली काकूने त्यातील चिकनांचा वास आला त्या रागानेच नाकाला पदर लावत उठले आणि घरातून बादलीभर पाणी आणून नुकत्याच काढलेल्या रांगोळीवर आणि भिंतीवर टाकून दिली डिलीस्वाने काही न बोलता चुपचापदार बंद बंद केली काकू ज्यावेळी बाहेर उभे असतील त्यावेळी ते, ते सहजासहज बाहेर निघायला टाळत असत त्या दिवशी रोजच्यानुसार नुसार काकू सकाळी बागेत जायला निघाले लिफ्टचे बटन दाबून बघितले तर कळली वीज गेली संपूर्ण सोसायटीची वय एखाद्या तासात येईल वाट न पाहताच काकू सरळ भायऱ्यांनी खाली उतरले त्यांना साहजिकच वाटले की परत येऊ तोपर्यंत वीज आलेली असेल पण त्यांना जरा गरगरल्यासारखे होत होते म्हणून त्या लवकर परत आले जेवही घाबरत होता त्यांचं पण सोसायटीमध्ये येऊन बघता तर वीज अजून आलीच नव्हती शेवटी काकूंना पायऱ्या चढत चौथा मजल्यावर जावे लागले त्याने त्यांना अजूनच धाप लागली दाराजवळ येऊन त्यांना जोरात भुवळ आली आणि त्या तिथेच कोसळल्या काहीतरी पडल्याचा आवाज डिलिशवा साहेबांना आला आणि त्यांनी दार उघडून बघितले व काकूंना असे पडलेले बघून ते घाबरलेच त्यांच्या कामाल्या बाईंना आवाज देऊन त्या दोघांनी काकूंना डिलीशवाच्या घरात आणून सोप्यावर झोपवले आणि डॉक्टरांना फोन करून बोलून घेतलं थोड्या वेळाने काकूंना शुद्ध आली समोर डॉक्टरांबरोबर डिलेसवांना बघून त्या एकदम द एकदम उठूनच बसल्या इकडे तिकडे नजर फिरवली तेव्हा त्यांना कळे आपण कुठे हा होते ते चिडल्या माझा धर्मभ्रष्ट केला मला पाप लागले आता मांसमच्छी खाणाऱ्यांच्या घरात मी आली मला पाणी देखील पाजले की काय देवा माझ्यापेक्षा माझा जीव घ्यायचा कोतारे देवा त्या उठणार की तेवढ्यात त्यांना परत चक्कर आली डॉक्टरांनी तिथेच त्यांना झोपायचा सल्ला दिला म्हणाले अह oh, काकू तुमची बी पी आणि शुगर खूप वाढले आहे तुम्ही आराम करा तुमचा धर्म वगैरे काही भ्रष्ट नाही झाला तुमच्या जे पाणी येते तेच पाणी डिलेश्वर साहेबांकडे येतं पाण्याचा कुठलाच धर्म नसतो व काकू ते सर्वांसाठी सारखे असते आणि त्यांनी जर तुम्हाला उचलून घरात आणले नसते तर तर तुम्ही सुद्धा जाऊ शकले असते त्यांनी माणूस सोडली नाही आपली मग तुम्ही का अशा वागता का भेदभाव करता असा धर्म जातपात हे सर्व मानवाने आपल्या स्वार्थासाठीच बनवले आहेत त्यांना हवे तेव्हा हवे तसे तो या जातीचा लेबलने वापरू वापर करून आपला फायदा करून घेतो व नेते मंडळी लोकांना भडकवून चुकीच्या कथा सांगून आपसात लढून आपली पोळी शेकून घेतात व सामान्य लोक एकमेकांच्या दुस्तास लड़त राहतात आणि तुम्ही तुम म्हणता त्यांच्या घरात बसल्यावर तुमचा धर्मभष्ट्र बस झाला काकू तुम्हाला माझे नाव माहिती आहे का काय आहे ते डॉक्टर शोभन खान मी मुस्लिम आहे मी मांस मछली खातो माझ्या हातचे तुम्हाला औषध इंजेक्शन चालते तुम्हाला चेक केलेलं चालते तेव्हा तुमचा धर्म भ्रष्टनायक होत काको सिर्फ इंसानियत ही एक धर्म होत आहे येत ना से रखी ध्यान में रखी ज्या धर्माचा विचार जर यांनी केला असता तर आज तुमच्यासोबरोबर काही होऊ शकले असते चाकूनच्या डोळ्यात पाणी आले त्या म्हणाल्या मला माफ करा डिलेस्वा साहेब मैने भला बुरा बोला इतना गुस्सा किया आप से फिर भी आपने मेरी जान बचाई मुझे माफ कर दीजिए मुझे तो शर्म आ रही है अपने आप की बेटा शोयब तुमने मेरी आंखें खोल दी तुम सच बोल रहे हो सिर्फ इंसानियत ही सच्चा धर्म है नफ़रत से विनाश के अलावा कुछ भी हासिल नहीं होता है असे म्हणत काकू उठले तेव्हा त्यांना परत चक्कर आली आणि त्या सोफ्यावरच बसले डॉक्टर शोएबने त्यांना मग ॲडमिट व्हायला सांगितले दोन दिवस ते ॲडमिट होते तेव्हा त्यांचे सर्व खाण्यापिण्याविषयी औषध फळे सर्व स्वानेच बघितले व या दोन दिवसात त्यांची छान मैत्री झाली होती काकूंना फार वाईट वाटायचे की आपण किती माणुसकी सोडून वागलो होतो तरी डिलीस्वा कधीच उलटून बोलले नाही की वाईट वाटून घेतलं नाही आणि आजही हेच सर्व सेवा करत आहेत त्यांनी कधीच आपली माणुसकी सोडली नाही त्यांना आपल्या वागण्याचा पश्चाताप होत होता दोन तीन दिवसाने काकूंना घरी आणले त्यांनी पुढे कधीच त्याचा धर्माचा उगाचीचा कुट कुठता कटुरता पाळली नाही त्या केहूही आता डिलीस घरी येत जात होत्या महाराष्ट्र खमंग पदार्थ त्या आवडीने खायला द्यायचे त्यांना भाजी फळे आणायला त्यासोबत जात असत सायंकाळी डिलीस वा जबरदस्ती काकूंना वकला घेऊन जायचे ते दोघे सोबत योगाच्या क्लासलाही जाऊ लागले त्या दोघांचा वेळ छान आनंदात जात होता काकूंची तब्येत पण व्यवस्थित राहत होती त्यांची वाढती मैत्री ही सोसायटीत चर्चेचा विषय होऊन बसली होती लोकांचा त्यांचा त्यांना बघण्याचा दृष्टिकोन बदलत चालला होता हळूहळू त्यांच्या कानावरही गुजबुज येऊ लागली पंचावन्न वर्षांच्या पाटील काकू आणि बासष्ट वर्षांचे पीटर डिलिस्वा यांना या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागला काकूंनी हळूहळू बाहेर जाणे बंद केले त्या आपल्याच कोशात गेल्यात गिरत्या झाल्या परी, परीचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर झाला आणि त्यांना जोरादार हाय बी पीचा अटक आला डॉक्टर सोएबला कारण कळले त्यांच्या अटकचे तेव्हा सोसायटीतील लोकांशी बोलायला पाहिजे म्हणून त्यांनी एक मिटिंग घेतली तिथे मला तुमच्यापैकी जवळपास सर्वच लोक ओळखतात पण पण मी आज डॉक्टर या नात्याने तुम्हाला भेटायला नाही आलो तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत तुमच्या सोसायटीत त्या रमा का पाटील काकू राहतात त्या कुठे आहेत त्या नाही आल्या मीटिंगला मी तर सर्वांना निरोप दिला होता कुठे आहेत त्या शर्माबाई हळूस म्हणाल्या देखो ना नाओ ढिलीश वा सहा बी नाही आहे गए होंगे घूमने दोनों सारे भाई का दब क्या आवाजात हसैला लग डॉक्टर सोहेब एकदम चिड़ले शर्म आनी चाहिए आप लोगों को किसी के बारे में ऐसे बोलने से पहले जरा उनकी उम्र का तो ख्याल किया करो वो बासठ साल के है डिल उनके बारे में ऐसा बोलते हो चीची कितने घटिया सोच है आपकी हमारे तुम्हारी उम्र के बेटे हैं उनके जो आपने अपने फैमिली के साथ देश के बाहर रहते हैं उन्हें वह अच्छा नहीं लगता यहाँ अपने लोगों के बीच उन्हें रहना है इसलिए वो यह अकेले रहते हैं और वो पाटिल काकू उन्हें तो सिर्फ एक बेटी है वो भी शिलॉग में रहती है वहाँ काकू की तबीयत ठीक नहीं रहती इसलिए वो उनकी अपनी एकलौते संतान होने के बाद भी उनके पास न रह सकती लेकिन आपको ये सब क्यों बता रहा हूँ आपको तो कोई फर्क नहीं पड़ता कि वो कहाँ है कैसे है आपको तो बस एक घासीब का टॉपिक मिल गया है वो साथ दिखे तो आपको बोलने का मौका मिल जाता है लेकिन क्या आपने किसी की किसी ने भी उनकी कभी खैरियत पूछी तबीयत कैसी है ये पूछा किसी चीज़ की ज़रूरत है ये पूछा ना उन्हें ना तो वो क्या करते हैं क्या नहीं ये क्यों जानना है आपको पिछली बार भी दो दिन का को एडमिट थी उस वक्त भी आपने से कोई भी उन्हें वहाँ देखना दिखाई नहीं दिया मिसेज कुलकरणी तुम्हें तो सांगा बराबर है का सेगने तुम्हारा लोक अहो उदय तुम्हारा ही या जायचे आहे हे कसे विसरता तुम्हें शर्मा भाभी दो दिन से काको हॉस्पिटल में एडमिट है आपने ऐसे बर्ताव की वजह से उन्हें हाई बी पी होर माइड नर्वस ब्रेक डाउन का अटैक आया है बड़ी मुश्किल से जान बची है उनकी आपको पता भी है इस बात का डॉक्टर जरा चुड़न बोले होते काकून बदल ईकुन सर्वान्व जनू शॉक लगला शर्मा भाभी केविल आवाजत मनाली मुझे माफ कर दीजिए डॉक्टर साहब मुझसे गलती हो गई मैं खुद हॉस्पिटल जाकर उनकी माफी मांग लूँगी दूसरे दिवसी सका सर्व सोसायटी थी हॉस्पिटल तेथे काकूंनी मुलगी जावे आले होते डिलेस्वा साहेबही होते तिथे शर्मा भाभीने आपल्या वागण्यात बोलण्याबद्दल काकूंची माफी मागितली त्यांच्यामुळे ही वेळ काकूंवर आली याचे त्यांना फार वाईट वाटत होते काकूंची मुलगी अपर्णा हिने डिलेस्वांचे आभार मानले म्हणाली दोन्ही दु, दु, वेळी तो मी माँ जी आई ची खूब गारजी घीतली आप नहीं होते तो पता नहीं माँ का क्या होता मुझे हमेशा लगता था कि मुझे भाई चाहिए था जो माँ का ख्याल रखे सके लेकिन आपके तो दो बेटे हैं फिर भी आप आज अकेले रहते हैं आपको देखकर कर माँ मुझे बोलती है बेटों से तो बेटी भली है जो वक्त पर दौड़ कर तो आती है आज मुझे लगता है अच्छा भोवा म्हणजे भाई नाही हे अपर्णा ना। आपल्या आईजवळ जाऊन बसवली आईच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली मी एक निर्णय घेतला आहे जो मला सर्वांसमोर सांगायचा पेशे सर्वा आहे पेशेली या सर्व सोसायटीतील लोकांसमोर सर्वांना माहिती आहे आई एकटी राहते तिला माझ्याकडचे वातावरण नाही सुटवत आणि मी इथे येऊन राहू शकत नाही असेच डिलीस व अंकल देखील एकटे राहतात हे दोघे सोबत फिरले सोबत गेले बाजारासोबत गेले आपला वेळ त्यांनी सोबत घालविला एकमेकांच्या सुखदुखात साथ दिली मग तिचा हात दिला तर यात चुकीचे काय आहे का तुमच्या लोकांना त्यात वाईट व नैतिक वगैरे दिसते ते दोघे काय सोळा सतरा वर्षांचे आहेत का जे तुम्हाला त्यांचे वागणे बरोबर नाही वाटली ते दोघेही एकट्या आहेत व आयुष्यात या वयात मानसिक आधाराची गरज असते बोलायला व शेअर करायला कोणीतरी हवे असते याच आधारासाठी आणि आपल्या समवयस्कर माणसांमध्ये राहता यावे म्हणून माणसे अनाथाश्रमात किंवा वृद्धाश्रमामध्ये जातात पण मला नाही वाटत माझ्या आईनं असा काही निर्णय घ्यावा म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते की यानंतर आई आणि ढिलेस व अंकल हे एकत्र राहतील ते दोघेच आता एकमेकांसाठी समाज व त्यांनी नियमावली तेच ठरवतील काय चांगले वाईट हे त्यांना त्यांचे ठरवून दे त्यांना त्यांच्या कम्फर्ट लेवल व लिमिट वगैरे यात कृपया कोणीच डोके लावू नये नाई। व नैतिकतेचे न्यायाधीश बनू नये अशी नम्र विनंती आहे सर्वांच्या एक साथ तोंडून निघाले काय म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजेच आजकालच्या मुलांसारखेच सोसायटीतील लोक आपसात कुजबुजत होते एकदम काकू खूप चिडले अग तुला वेळ वगैरे लागले का अपर्ण काहीतरी काय बोलते तुझ्या जिबेला काही हाड आहे की नाही जाव्यासमोर काय भरते असेल ते बोलते आहेत अपर्णा म्हणाली आई मी जे बोलते आहे ते योग्यच आहे आणि तुझ्या डिलीस व अंकलच्या माझ्या सर्वांच्या भल्या भल्याचेच आहे लोक काय म्हणतील याचा विचार नको करूस आणि सर्वांसमोर मी हे मान्य केले तुझ्या जावायलाही हे मान्य आहे तर बाकीच्या लोकांना काही देणे घेणे नसावे मी तर लग्नच लावायला तयार होते पण अंकल आणि डॉक्टर म्हणाले आज लिव इन रिलेशनशिपला कायदेशीर मान्यताच आहे आई मी तयार आहे तुझे जावही तयार आहेत डिलीस अंकल तयार आहेत आणि डॉक्टर देखील तयार आहेत हे वाक्य म्हणत डॉक्टर आत रूम मध्ये दाखल झाले सर्वांच्या नजरा त्यांच्याकडे वळली अपर्णा अगदी योग्य निर्णय आहे तुझा सर्वच तयार म्हटल्यावर कोण काय बोलेल याची पर्वा नाही करायची काकू अहो काकू या निर्णयाने उलट लोकांची तोंड बंद होतील की यांना घरच्या लोकांचीच साथ आहे म्हणून असे निर्णय जर घरच्या लोकांनीच घेतले तर अनाथाश्रम वृद्धाश्रमाकडे जाण्याची गरजच नाही राहणार कुणाला समाजात असे एकटे एकटे राहणारे कितीतरी लोक आहेत खूपच्या निर्णय घेतला तू मग एका योग्य आणि छान निर्णयाचे स्वागत आपण टाळ्या बाजून करूया नूतन आवेशाच्या प्रवेश प्रवेशाच्या शुभेच्छा ह असं म्हणत सर्वांनी मनसोक्त टाळ्या वाजवल्या सुरुवात केली रेडिओवर आवाजात गाणंच वाजवत होतं भले भुरे जे घडून गेले विसरून जाऊ सारे क्षण भर जन्म विसावू या वळणावर या वळणावर ही का गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब नक्की करा थँक्स